श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत, मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे वार शनिवार, सव्वीस जुलै. तर या दिवशी आलेला आहे श्रावण महिन्यातला पहिला श्रावणी सोम शनिवार. तर या श्रावण महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे. या श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक प्रकारचे व्रत वैकल्य हे आपल्या घरामध्ये करत असतो. त्यामध्ये श्रावणी श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवार या दोन दिवस तीन व्रतांचं हे प्रत्येक घरामध्ये केलंच जातं. ज्यावेळेस आपण श्रावणी शनिवारचा व्रत करतो त्यावेळेस आपल्यावरती शनिदेवाची कृपा ही अखंड राहते, मारुतीरायाची कृपा आपल्यावरती अखंड राहत असते. श्रावण शनिवारचा व्रत केल्यामुळे सर्व पापांपासून आपल्याला मुक्तता मिळत असते. सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी यापासून देखील आपल्याला मुक्तता मिळत असते. तर या श्रावणी शनिवारी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे, जेणेकरून आपलं करोडोंचं कर्ज असू द्या, लाखांचं कर्ज असू द्या, ते फिटून जाईल. आपल्या नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. असा हा प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. आता उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केली जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्रावण शनिवार म्हटलं की या दिवशी आपण शनिदेवाची उपासना करत असतो. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना असतो. तर या महिन्यामध्ये असं म्हणतात की भोलेनाथ जे आहेत तर ते आपल्या सासरी येत असतात, म्हणजेच काय तर कैलास पर्वतावरनं ते पृथ्वीतलावरती येत असतात. आणि श्रावण महिना भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय असतो. तर या महिन्यामध्ये आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे काही प्रभावी उपाय सांगितले जातात, ज्या काही सेवा सांगितल्या जातात, त्या जर आपण केल्या तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा जो आहे तो होत असतो, त्याचा आपल्याला फळ भेटतं. तर या महिन्यामध्ये पृथ्वीतलावरची जी सकारात्मक ऊर्जा असते, जे शि शिवतत्व असतात, तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहक्षपटीने जास्त प्रमाणात कार्यरत असतात. आणि या शिवतत्वामध्ये जर आपण आपल्या घरासाठी, घराच्या प्रगतीसाठी, कुटुंबासाठी, मुलांसाठी काही उपाय केले तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होत असतो. तर असाच एक प्रभावी उपाय उद्या आपल्याला करायचा आहे. उद्या आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू जी आहे ती अर्पण करायची आहे. तर आता हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर बघा, सर्वांनाच माहीत आहे की पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी ही निवास करत असतात. तर शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील लक्ष्मीप्राप्ती, धनप्राप्ती, नोकरी नोकरीप्राप्ती, कर्जमुक्ती यामधील ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. पण त्याचबरोबर घरामध्ये असणारा पितृदोष जो आहे तर तो देखील नष्ट होत असतो. तर शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे शनीच्या सा साडेसातीपासून साडेसातीपासून सुद्धा आपल्याला सुटका मिळते. म्हणजेच काय तर तो जो काही त्रास आहे आपल्याला तो देखील कमी होत असतो. शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा ही विशेषतः करून केली जाते, कारण यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद हा टिकून राहत असतो. त्यासाठीच आपल्याला या शनिवारी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरी तुम्हाला त्या कष्टाचं, मेहनतीचे, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. सतत अडचणी अडथळ्यांमध्ये तो खर्च होऊन जातो. जीवनामध्ये सतत दारिद्र्य, दुःख, दोष यांचा सामना तुम्हाला करावा लागतो. तर घरामध्ये आलेली लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. त्याबरोबर आजारपण, संकटे हे सतत घरामध्ये येत असेल, त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला काम करण्याचा कंटाळा येत असेल, आळस येत असेल, एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या घरी आपण गेलो तर आपल्याला खूप प्रसन्न वाटतं, पण तेच आपल्या घरामध्ये आपल्याला काम करण्याचा कंटाळा येतो. पती पत्नीमध्ये सतत भांडणं, वाद, कटकट होत असतात. तुमच्या ज्या काही इच्छा असतात मग त्या धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, नोकरी प्राप्तीच्या संबंधीच्या जर तुमच्या काही इच्छा असेल तर त्या इच्छा तुमच्या जर पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. या उपायाने नक्कीच आपल्याला चांगला जो फायदा आहे तर तो होणार आहे. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. तुम्हाला आपली रोजची जी काही देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. भगवान सूर्यदेवांना अर्घ उद्या आवर्जून द्या आणि त्यानंतर सकाळी तुम्हाला अकरा वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता समजा तुम्हाला सकाळी अकरापर्यंत जर टाईम नसेल तर मग संध्याकाळी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो पाच ते सातच्या कालावधीमध्ये करू शकता. तर याच्यामध्ये काही अडचण नाही. पाच ते सातच्या कालावधी म्हणजे प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असतं तर ते भरायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि थोडीशी हळद तुम्हाला मिक्स करून घ्यायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे, झाडाजवळ तुम्हाला जायचं. त्याचबरोबर घरून जाता असताना तुम्हाला एक प्रकारचा नैवेद्य जो आहे तो तयार करून घेऊन जायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, एक छोटीशी चपाती जी असते ती बनवून घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला थोडासा दहीभात जो असतो तो ठेवायचा आहे. दहीभात शक्य नसेल तर थोडीशी तांदळाची खीर शक्य असेल तर तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला त्यावरती थोडेसे काळे तीळ जे आहे ते ठेवायचे आहेत आणि हा नैवेद्य तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली घेऊन जायचा आहे. सर्वात प्रथम पाणी जे आहे ते ते अर्पण करा. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला पाच किंवा सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. मनामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. दिवा अर्पण करायचा आहे. दिवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा अर्पण करू शकता. जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही जी काही तेल वापरता ती तेल तुम्ही दिव्यामध्ये लावू शक वापरू शकतात, टाकू शकतात. तर तिथे तुम्हाला थोडेसे तांदूळ जे असतात तर ते ठेवायचे आहे आणि त्यावरती दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर हा जो दहीभाताचा नैवेद्य आहे तर तो तुम्हाला तिथे झाडाच्या खाली ठेवायचा आहे. भगवान विष्णू देवी लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्हाला जप करायचा आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्या झाडाच्या प्रदक्षिणा देखील मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच एक प्रदक्षिणा तुम्ही मारू शकता. आता सेम हाच जर उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा असेल तर संध्याकाळी फक्त तुम्हाला पाणी अर्पण करता येणार नाही. बाकीची जी काही क्रिया आहे तर ती सेम तुम्ही संध्याकाळी करायची आहे. फक्त पाणी हे पिंपळाच्या झाडाला संध्याकाळी अर्पण केलं जात नाही, सकाळी करू शकतात. त्यामुळे ही एक चूक तुम्हाला टाळायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो अशा पद्धतीने करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल आणि जो आहे तो छान असा अनुभव भेटेल. संकटे अडचणी दूर होतील, तुमच्या घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहील. काही कर्ज असेल ते मग कर्ज तुमचं फिटत नसेल तर ते सुद्धा कमी होण्यासाठी मदत होईल. उद्या पिंपळाच्या झाडाचं एक पान नक्की तोडून आणायचं आहे आणि ते आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे, तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं सलग तुम्ही पाच शनिवार करून बघा, हा तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटेल. नशिबाचा भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. त्याबरोबर घरामध्ये पड बंद पडलेल्या ज्या काही वस्तू असतील, इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, घड्याळ असेल, तर बाकीच्या वस्तू बंद पडलेल्या उद्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. त्याचबरोबर घराची व्यवस्थितपणे साफसफाई स्वच्छता करून घ्यायची आहे. घराला जाळी जाळ मटं कुठं लागलेली असेल तर ते पु संपूर्णपणे स्वच्छ करून घ्या. घरामध्ये कुठेही धूळ मिट्टी माती राहणार नाही याची काळजी घ्या. घरामध्ये उद्या सकारात्मक वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कोणासोबतही भांडण कटकट वादविवाद जे आहे तर ते करू नका. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या श्रावण शनिवारी करायचा आहे. तर उद्या तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. तर तो झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.